ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत.
रिक्षाचालकांनी शिस्त मोडल्यास कडक कारवाई करणार, पोलीस उपायुक्तांचा बदलापुरातील बेशिस्त रिक्षाचालकांना इशारा. रिक्षाचालकांनी नियमांचं पालन करण्याचं आवाहन. बीडीआय ऑटो ॲक्शन अँकर. बदलापुरातील रिक्षाचालकांनी शिस्त न पाळल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल, असा इशारा वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज सिरसाट यांनी दिलाय. रांगेत प्रवासी घेणं, रिक्षा चालवताना लेनची शिस्त पाळणं, युनिफॉर्म तसंच वाहतुकीच्या नियमांचं पालन करण्याचं आवाहनही त्यांनी रिक्षाचालकांना केलं. बदलापूर शहरातील वाहतूक कोंडीच्या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी नगरपालिका मुख्यालयात महत्त्वाची बैठक बोलावण्यात आली होती. मात्र यापुढे रिक्षाचालकांनी शिस्तीचं पालन केलं नाही तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल, वेळप्रसंगी वाहनही जप्त करण्यात येईल, असा इशारा पोलिसांनी दिलाय. तसंच बदलापूर शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन लवकरच काही नवीन रिक्षा स्टँडही सुरू केले जातील, अशी माहिती त्यांनी दिली.
सुरुवातीला तर बदलापूरमध्ये जे नवीन सिग्नल यंत्रणा जी कार्यान्वित करण्यात येत होती, त्या सगळ्यांना साईट व्हिजिट्स करणं गरजेचं होतं. त्यातले काही छोटे छोटे मायनर करेक्शन्स करणं गरजेचं होतं. त्याबाबत संबंधित साहेबांना आणि संबंधित जे आहेत अधिकारी त्यांना त्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. ज्या ठिकाणी सायनिंग करणं गरजेचं होतं जंक्शन्सवर, त्याही त्या ठिकाणी सांगण्यात आलं आहे. दुसरं, रिक्षावाला, आता रिक्षा बदलापूरमध्ये हे कमी असल्याने, म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्ट कमी असल्याने सगळ्या अवलंबून भार पूर्ण पब्लिक ट्रान्सपोर्टचा 90% भार हा रिक्षा, ॲटो रिक्षांवर येतो. तर त्याच्यात 90% ॲटो रिक्षांनी जर सुधारणा केली त्यांच्यात स्वतः, तर बऱ्यापैकी रस्त्यावर कंजेशन्स कमी होतील. त्यामुळे त्यांचं समुपदेशन करण्यात आलेलं आहे की रिक्षा युनियनवाल्यांचा की तुम्ही जाऊन तुमच्या रिक्षा, ॲटो रिक्षांना सांगा की तुम्ही लाईनीत राहा, लाईनीत प्रवास करा आणि कोणत्याही प्रकारे रॉंग साईड ड्रायव्हिंग करू नका. तसेच आपण युनिफॉर्ममध्ये राहा, फ्रंट सीट करू नका. त्याबाबत त्यांना सूचना दिलेल्या आहे आणि जर त्यांनी केलं तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल आणि ती मोठ्या प्रमाणात असेल, ती तात्पुरती किंवा तुटपुंजी कारवाई नसेल. आता बदलापूरमध्ये 15 वर्षापूर्वी जवळपास रिक्षा स्टँड अलॉट करण्यात आले होते. तसंच RTO विभाग, ट्रॅफिक विभाग आणि नगरपालिका यांच्या माध्यमातून एक जॉईंट व्हिजिट करून परत नव्याने एक गरज आहे जी ॲटो स्टँडची मोठ्या प्रमाणात शहरामध्ये नव्याने गरज आहे, त्याप्रमाणे ते ठिकाणं व्हिजिट करून नवीन स्टँड त्यांना 15 ऑगस्टच्या पहिले त्यांना देण्यात येतील.